नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला माहीतच आहे की आपण हा जो मुद्दा आहे हा मुद्दा आपण कधीपासून लावून धरलेला आहे, जवळजवळ 8 दिवस झाले. आज आपण बघत आहोत 8वा भाग, कोणतेच कागदपत्र नाही. आणि बघा, म्हणजे पती आणि वडिलांचे मृत्यूचा दाखला नाही, घटस्फोट झालेला आहे पण घटस्फोटचे कागदपत्र नाही, आणि पतीपासून वेगळी राहते म्हणजे घटस्फोट पण झालेला नाही आणि पती पण सांभाळत नाही, किंवा परीतक्त्या महिला आणि एकल महिला, अशा पद्धतीने सगळ्या ज्या अशा महिला आहेत अशा महिलांकडे कोणतेही कागदपत्र नाही. अशा माझ्या ज्या बहिणी आहेत त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नाही. तर आता अशा बहिणी ekyc कशी करणार हेच आपण 8 दिवस झाले बघत आहोत आणि प्रत्येक भागामध्ये मी तुम्हाला नवीन नवीन सर्व माहिती सांगत आहे, नवीन मी तुम्हाला अधिकृत अपडेट देत आहे. हे सगळं माझ्या लाडक्या बहिणींना माहीतच आहे. जर तुम्ही पहिलेपासून म्हणजे पहिलेपासून तर आजपर्यंत संपूर्ण तुम्ही सर्व भाग जर पाहिले असेल तर तुम्हाला सर्व कळेल. तर लाडक्या बहिणी, तुम्ही म्हणालात, माझे मला कोणीतरी एका ताईने कमेंट केली होती की ॲफिडेविट कागदपत्र घेत नाही, परंतु मी आज एका लाडक्या बहिणीचं ekyc केली तर अंगणवाडीमध्ये जाऊन मी देऊन आली सर्व तिचे कागदपत्र. फक्त एवढंच झालं की अंगणवाडी सेविका म्हणाली की आता सर्व गठ्ठे आमचे गेलेले आहे पुढे ऑफिसमध्ये आता, कारण की मी जेव्हा द्यायला गेली त्या ताईचे कागदपत्र तेव्हा बाकीच्या अनेक भरपूर लाडक्या बहिणी आल्या होत्या त्यांचे कागदपत्र घेऊन. त्यामुळे आधी तर त्या नाही म्हणाल्या की बुवा आम्ही नाही घेणार, परंतु सगळ्यांनी आम्ही रिक्वेस्ट केली, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांचे पुन्हा कागदपत्र आणि अर्ज घेतले. तर लाडक्या बहिणी बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जर फॉर्म मिळाला ना तर तो फॉर्म पण तुम्ही घ्या, आणि असा फॉर्म जर तुम्हाला नाही मिळाला तर काही हरकत नाही, काही पाहिजेच असं काही आवश्यकता नाही आहे. आणि त्याच्यानंतर बघा, असं शिफारसपत्र हे असं असतं. तर शिफारसपत्र असं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा आणि नंतर मग त्याची तुम्ही झेरॉक्स काढू शकता किंवा प्रिंट काढू शकतात. झेरॉक्सवाल्याकडे गेलं की त्याला फक्त मोबाईलमधनं दाखवलं की तो बरोबर काढून देतो झेरॉक्स, बाकी तुम्ही काही काळजी करू नका. किंवा झेरॉक्स दुकानवाल्याकडे सुद्धा आता आजकाल शिफारसपत्र अवेलेबल आहे, कारण की अंगणवाडीच्या समोर काही ना काही एखादं झेरॉक्सचं दुकान असतंच, त्या झेरॉक्सच्या दुकानवाल्याकडे सुद्धा शिफारसपत्र अवेलेबल आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला मी सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की तुम्हाला 2 कागदपत्र काय आहे आणि अर्ज कसा लिहायचा आहे आणि शिफारसपत्र काय भरायचं, कसं भरायचं आहे. तर लाडक्या बहिणी हे बघा, आता आज तर आहे शेवटचा दिवस, म्हणजे तुम्हाला असंच समजावं लागेल की 30 तारीख म्हणजे शेवटचा दिवस आहे, कारण की 31 तारखेपर्यंत ते कागदपत्र जर घेतले त्यांनी तर मग पुढे कसं काय पाठवणार ना, पुढे ते नंतर 3 ऑफिसमध्ये जाणार आहे आणि मग ते फायनल होणार आणि मग ते फायनल डन होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणी, तुम्ही काय करायचं माहिती का, अर्ज लिहायचा आहे आणि तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहे, तर एक तुमचं आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे आणि एक अर्ज लिहायचा आहे तुम्हाला, एक दुसरं म्हणजे 2 झाले कागद, आणि तिसरं आहे शिफारसपत्र भरायचं आहे. फक्त हे 3 कागद तुम्हाला लागणार आहे. तर आधार कार्डची झेरॉक्स काढून घ्या, नंतर शिफारसपत्र भरा. शिफारसपत्रामध्ये खूप सोपं आहे. अंगणवाडी सेविका ती स्वतः तिचं भरते, तिचं नाव, नंबर, मोबाईल नंबर आणि ती जे काय असेल तिचा आधार नंबर, आणि आपण शिफारसपत्रामध्ये आपलं नाव आणि आपला आधार नंबर भरायचा आहे. तर लाडक्या बहिणी खूप सोपं आहे, तुम्ही काही काळजी करू नका. तर आज म्हणजे तुम्ही आज जरी तुम्ही दिवसभर जाऊन केलं, रिक्वेस्ट करा, प्रेमाने बोला, गोड बोला, पण अंगणवाडीत म्हणजे प्रत्येक गल्लीमध्ये मी तुम्हाला सांगते ना, प्रत्येक गल्लीमध्ये अंगणवाडी म्हणजे सरकारची जी बालवाडी शाळा असते ना ती अवेलेबल आहे, तिलाच अंगणवाडी म्हणतात. तर तुम्ही प्रत्येक गल्लीत गेला ना की चौकशी करायची की इथे अंगणवाडी आहे का, सरकारी बालवाडी आहे का, तुम्हाला नक्की सापडेल. मग तिथे गेल्यानंतर तुम्ही तुमचं हे कागदपत्र तिथे द्या. आणि काय माहिती का, बाकी त्या विचारतात तुम्हाला लाडक्या बहिणी, तुम्हाला त्या विचारतात अंगणवाडी सेविका की तुम्ही मृत्यूचा दाखला आणला का, का मृत्यू प्रमाणपत्र आणलं का, हो म्हणायचं. आपण त्या जेव्हा प्रत्येकीचं ते कागदपत्र वाचणार आहेत का, नाही वाचणार. तुम्ही काय करा, जर त्यांनी जर बघितलं वाचलं तर सांगायचं सरळ की मी गरजू आहे, माझ्याकडे कोणतेही कागदपत्र नाही आहे आणि मी हे अर्जामध्ये लिहून देत आहे. तर मी हे अर्ज लिहिलेला आहे, अर्जात सगळं मी लिहिलेलं आहे. तर तुम्हाला अर्ज काय करायचा आहे ते मी आता तुम्हाला सांगते. हां बघा ताई, लक्षात घ्या. बघा आता हे महिला व बालविकास विभागाने सुद्धा काय अपडेट दिलेला आहे की तुमचं आता ही शेवटची मुदत आहे, 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणी ekyc करा, लवकर काम करा तुम्ही, आणि तुम्ही जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळाला पाहिजे, यासाठी सर्वांचे प्रयत्न सुरू आहेत. तर लाडक्या बहिणी लक्ष देऊन ऐका, नीट ऐका. हां, आता मी तुम्हाला सांगते अर्ज कसा लिहायचा आहे ते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी सुरुवातीला वरती श्री महोदय म्हणा, नंतर त्याच्या खाली तुम्ही स्वतः म्हणा मी, आणि मग तुमचं नाव लिहा पूर्ण, मग तुमचा आधार नंबर लिहा, मग तुमचा मोबाईल नंबर लिहा. असं लिहिल्यानंतर मग तुम्हाला लिहायचं आहे की मी याआधी मला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि यापुढेही मला लाभ मिळावा म्हणून मी विनंती करत आहे. आणि काय म्हणायचं मग नंतर खाली की असं असं आहे. आता समजा तुम्ही परीतक्त्या असाल, तुम्ही परीतक्त्या म्हणा. नंतर मी एकल महिला आहे, तुम्ही एकल असाल तर एकल, मी एकल महिला असून माझ्याकडे कोणतेही कागदपत्र नाही, मला कोणाचाही आधार नाही, मला अत्यंत आवश्यकता आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभाची, हप्त्याची, त्याच्यामुळे मला यापुढेही लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते मिळावेत, सर्व लाभ मिळावा ही माझी विनंती आहे. आणि एवढंच फक्त तुम्हाला लिहायचं आहे अर्जामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही लिहा. आता जिचे पती किंवा वडील नसेल त्यांनी तसं लिहायचं आहे मजकूर आणि त्याच्यामध्ये तिने म्हणायचं आहे की मी गरजू आहे, मला लाडकी बहीण योजनेच्या लाभाची आवश्यकता आहे, एवढं असं म्हणायचं आहे. आणि खाली तुम्हाला उजवीकडे खाली कोपऱ्यामध्ये तुम्हाला तुमचं पुन्हा नाव लिहायचं आहे, तिथे सही करायची आहे आणि तुमचा आधार नंबर भरायचा आहे. एवढाच तुम्हाला अर्ज लिहायचा आहे. प्रत्येक ताईने अर्ज लिहा. घरून कागद घेऊन जा, हवं तर एक पांढरा कागद अर्ज लिहायला, म्हणजे तुम्हाला सहज अर्ज लिहिता येईल. किंवा तुम्ही घरीच, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते ना, तुम्ही घरीच अर्ज लिहून घ्या. एक पांढऱ्या कागद घ्या, असं मोठं नोटबुक असतं ना, रजिस्टरचं नोटबुक मोठं लांब, तसं पान घ्या एक, त्याच्यावर तुम्ही हा अर्ज लिहा आणि तुमचं मग आधार कार्डची झेरॉक्स घेऊन जा आणि शिफारसपत्र मिळालं तर घेऊन जा, नाहीतर मग अंगणवाडीमध्ये घ्या. जर तुम्हाला कुठेच नसेल मिळत शिफारसपत्र तर तुम्ही माझ्या व्हिडिओमधनं स्क्रीनशॉट घ्या आणि झेरॉक्स काढा त्याची आणि मग तुम्ही हे तिन्ही कागदपत्र अंगणवाडीमध्ये जाऊन द्या, घेऊन जा, त्यांना द्या अंगणवाडी सेविकांना आणि मग त्या अंगणवाडी सेविका पुन्हा त्या पुढच्या ऑफिसपर्यंत त्या सर्व ते पुन्हा सगळे तुमचे कागदपत्र जमा झाले की त्या देऊन येतील. काळजी करू नका, पण एवढं काम तुम्ही आठवणीने करा. सगळ्या लाडक्या बहिणी, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फार घसा ओरडून ओरडून सांगते हो माझ्या ताई, माझ्या बहिणी, तुम्ही हे जर काम नाही केलं ना तर तुमचा म्हणजे तुम्हाला लाभ नाही मिळणार हो. कारण की बघा, ekyc तुमची होणारच नाही ना मग पूर्ण. म्हणून तुमच्यासाठी माझी धडपड चालू आहे, तुमच्यासाठी माझा रोज प्रयत्न चालू आहे, रोज मी काही ना काही पर्याय शोधते, उपाय शोधते की या माझ्या सगळ्या ज्या बहिणी आहेत अशा की त्यांच्याकडे कागदपत्र नाही, त्या ekyc कशी करतील. सगळीकडे मी फोन करते, सगळीकडे मी विचारपूस करते, चौकशी करते की अशा अशा बहिणी आहेत, त्यांनी मी सरळ सांगते, कार्यालयात फोन केला की असे खासदार आमदार त्यांच्याकडे फोन केला ना की मी सरळ सांगते की मी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, मला <coughs> माझ्या लाडक्या बहिणींना कमेंट्सला उत्तरं द्यायची आहे, त्यांना व्हिडिओ द्यायचा आहे, त्यांच्यात त्यांना पर्याय सांगायचा आहे मला. मग तेव्हा मला तुमच्यासाठी एवढे सारे पर्याय सापडले आहे आणि म्हणून मी तुमच्यासाठी सगळे व्हिडिओ आणले नवीन सगळे. आज आठवा भाग बघितला आपण, 8 व्हिडिओ मी तुमच्यासाठी या विषयावर बनवले आहेत. तर लाडक्या बहिणी, मला सगळ्यांनी भरभरून सपोर्ट करा, मला साथ द्या, सगळ्या बहिणी मला सपोर्ट करा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही फायदा होईल, त्यांची पण ekyc पूर्ण होईल बाकीच्या लाडक्या बहिणींची, आणि त्या पण लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही. लाडक्या बहिणी, एवढं सगळं तुम्ही आठवणीने करा. मी स्वतः केलं आहे, असंच मी केलं हो. मी तर ॲफिडेव्हिटचं कागदपत्र देऊन आली लाडक्या बहिणी अंगणवाडीमध्ये. तुमचं कसं कोणी घेत नाही, तुम्ही फक्त व्यवस्थित बोला, गोड बोला, तुमचं काम हे 100% नक्की होणार.